मग आता पुढची तुमची प्रक्रिया कशी असणार आहे? मुलाखती वगैरे काय?
आमची प्रक्रिया अशी आहे की आता आम्ही या पत्रकार परिषदेच्या मार्फत जे चांगला उठवून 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 काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, म्हणजे व्यवसाय हा ब्रेक झालेला आहे. दुसरी गोष्ट, शैक्षणिक वातावरण, नगरपालिका शाळा ह्या दुसऱ्या त्याच्यामध्ये प्रायव्हेट शाळा चालू चालू आहेत, इल्लीगल. एक शैक्षणिक वातावरण असलेलं शहर, एक सांस्कृतिक वातावरण असलेलं जे शहर आहे, तर त्या शहराची जी प्रतिमा होती, सुंदर प्रतिमा, ती प्रतिमा आम्ही पुन्हा या आम आदमी
हां, मला नका घेऊ त्याच्यात. हे मलाही सांगा, अं, आता आपले उमेदवार सगळे झाले का फिक्स? नाही.
नाही, सगळे नाही फिक्स झाले. आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार आणि दोन उमेदवार.
आपल्याला हेच वाटतं की एक अ, शिकलेला उमेदवार जर असेल तर तो त्या दृष्टीने अ, शहराकडे बघण्याचा अ, कल राहील त्याचा.
विक विकासाची संकल्पना कशी आहे तुमची?
अ, विकासाचे म्हणजे मेनली तर शिक्षणामध्ये झालं पाहिजे. जसं की यांनी सांगितलं जिल्हा परिषद शाळांचं, की जनसामान्यातला विद्यार्थी सुद्धा त्या प्रकारचं शिक्षण घेऊ शकला पाहिजे, की जे की प्रायव्हेट शाळांच्या फीज इतक्या वाढलेल्या आहेत की तो सगळाच जनसामान्य व्यक्ती तो अफोर्ड करू शकत नाही. तर त्यावेळेस जर जिल्हा परिषदमध्ये तुम्ही त्या प्रकारचं एज्युकेशन सिस्टम जर अ, घेतलं तर त्या त्यांना पण त्याचा फायदा होईल आणि ते मुलंसुद्धा प्रगती करतील.
नमस्कार, मी सौ मनीषा प्रशांत मोरे. माझी उमेदवारी आम आदमी पक् आम आदमी पार्टी या पक्षाच्या वतीने अ, जिल्हाध्यक्ष अ, नरेश खडके सरांनी व शहराध्यक्ष अ, व पार पार्टीच्या बाकी प्रभारी लोकांनी अ, जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी मी इच्छुक आहे.
तुमचा काय नेमका पक्षाचा अजेंडा असणार आहे?
अ, अजेंडा असा असेल की शिक्षण आणि आरोग्य याच्यावर भर राहील, की जे आत्तापर्यंत समजा अ, आपण डेव्हलपमेंट बघतो तर ती रस्त्याची, पुतळ्याची, त्या प्रकारेची डेव्हलपमेंट होऊन अ, सुसंस्कृत सुसज्ज लोक होऊ शकत नाही, तर अ, शिक्षण आणि आरोग्यावर भर दिल्यानंतर तुम्ही त्या प्रकारची प्रगती करू शकता.